M S Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
वाचाळवीर अनुराग ठाकूर हे मनुवादी सरकारचा खरा चेहरा. काँग्रेसचा हल्लाबोल, जोडे मारो आंदोलनाव्दारे निषेध. महाराष्ट्र प्रतिनिधी हारून नालबंद सांगली. लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी लोकसंख्येच्या प्रमाणात न्याय व हक्क मिळावेत यासाठी जातीनिहाय जनगणनेची मागणी केली. त्यावर राहुल यांची जात कोणती असे विचारणारे वाचाळवीर अनुराग ठाकूर हे भाजपच्या मनुवादी प्रवृत्तीचा खरा चेहरा आहे, असा हल्लाबोल करत काँग्रेसने आज ठाकूर यांच्या प्रतिमेला जोडेमारो आंदोलन केले. आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांच्या मार्गदर्शनाखाली काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेस कमिटीसमोर आंदोलन करण्यात आले. जात विचारून भाजपानं केवळ राहुल गांधी यांचाच नव्हे तर तर देशातील अनुसूचित जाती, जमाती, आदिवासी, ओबीसी या सगळ्या घटकांचा अपमान केला आहे, असा हल्लाबोल काँग्रेसच्या नेत्यांनी यावेळी केला. जातीयवादी, मनुवादी भाजपाचा धिक्कार असो, अनुराग ठाकूर राजीनामा द्या, चले जाव चले जाव मोदी सरकार चले जाव, जातीनिहाय जनगणना झालीच पाहिजे, राहुल गांधी जिंदाबाद, भाजपाचे कारभारी समता व संविधानाचे मारेकरी, अशा घोषणा देण्यात आल्या. पृथ्वीराज पाटील म्हणाले, संसदेत मंत्री ठाकूर हे विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांची जात विचारतात हे निंदनीय आहे, असंसदीय व अशोभनीय वर्तन आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ठाकूरना माफी मागायला सांगितले पाहिजे होते, मात्र त्यांनी ठाकूर यांच्या मनुवादी जातीय वक्तव्याला पाठिंबा दिला. देश हे सगळे बघतो आहे. हे लोकशाहीचे, संविधानाचे अवमूल्यन आहे. मिरज तालुकाध्यक्ष Annasaheb Kore, Bipin Kadam, C R Sanglikar, doctor Namdev Kasture, प्रा एन डी बिरनाळे, अण्णासाहेब कोरे, अजिजभाई मेस्त्री, अज्ज देशमुख, संजय काळोखे, संपत पाटील, लखन, सीमा कुलकर्णी, प्रतीक्षा काळे, क्रांती कदम, विक्रमसिंह पाटील, शेरू सौदागर, संभाजी पाटील, भाऊसाहेब पवार वकील, महावीर पाटील धामणी, शेवंता वाघमारे, शमशाद नायकवडी, कांचन खंदारे, इलाही बारुदवाले, संजय काळोखे, अजित ढोले, अशोकसिंग रजपूत, अनिल मोहिते, राजू पाटील, दीक्षित व भारती भक्त, अल्ताफ पेंढारी, आयुब निशाणदार, प्रशांत अहिवळे, यश सुनके, विजय आवळे, आशिष चौधरी, प्रशांत देशमुख, राजेंद्र कांबळे, मनोज पवार, संभाजी पाटील, मौलाली वंटमुरे, पैगंबर शेख, सुनील मोहिते, माणिक कोल्प, डी पी बनसोडे, आनंदा लिगाडे, अरुण पळसुले, विठ्ठल काळे, सागर मुळे, सुनील पिराळे, अरुण गवंडी, अभिजित परीट, गणेश वाघमारे, रामभाऊ पाटील, सुरेश गायकवाड व काँग्रेस कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी M S Marathi news चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.